मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका जिल्हा Ratnagiriमध्ये. आज आपण पाहणार आहोत सुंदर बांधकाम केलेला सुस्थित सुस्थितीत असलेला हा बंगलो. या बंगलोची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. आजचा हा प्लॉट आहे चार गुंठेचा एन ए प्लॉट आणि हा अठराशे square feet built up area असलेला हा बंगलो आहे. प्रत्येकाचे एक स्वप्न असते की उन्हाळ्यामध्ये सुट्टीच्या दिवशी वेळ घालवण्यासाठी कोकणामध्ये स्वतःचे घर असावे. अशांसाठी हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वाचा आहे. या बंगलोचा स्वतंत्र असेसमेंट उतारा आहे, तसेच घरपट्टी आहे आणि हा प्लॉट एन ए असल्यामुळे हा खरेदी करण्यासाठी तुम्हाला बँकेकडून कर्ज सुविधा सहज उपलब्ध होऊ शकते. हा प्लॉट पूर्णपणे टेबल असून या प्लॉटच्या चारही बाजूंनी चिरा कंपाऊंड आहे, त्यामुळे हद्द निश्चिती झालेली आहे. या प्लॉटला लागून डांबरी रस्ता असल्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. या प्लॉटमध्ये मालकांनी आंबा, फणस तसेच केळी, पपई अशी वेगवेगळ्या प्रकारची फळझाडे लावली आहेत. तसेच सुंदररित्या फुलझाडांचीही लागवड केलेली आहे. सदरची property clear title, single owner असून या प्रॉपर्टीवर वर्तमानामध्ये कोणत्याही प्रकारचे कर्ज नाही, त्यामुळे खरेदी करण्यासाठी तुम्हाला हा उत्तम पर्याय आहे. सदरची प्रॉपर्टी ही प्रॉपर वस्तीमध्ये असल्यामुळे इथे तुम्हाला राहण्यासाठी उत्तम असे ठिकाण आहे. या प्लॉटमध्ये मालकांची स्वतःची बोरवेल आहे, त्यामुळे तुम्हाला इथे मुबलक स्वरूपात पाणी उपलब्ध आहे. हॉल, किचन आणि थ्री बेडरूम्स अशा प्रकारचा ही बंगलो ह्या बंगलोची रचना आहे. दोन बेडरूम्स या मास्टर्स आहेत. तसेच या बंगलोचे म्हणजेच ह्या प्रॉपर्टीचे Ratnagiriच्या रेल्वे स्टेशनपासूनचे अंतर फक्त साडेतीन किलोमीटर आहे. तसेच Ratnagiriच्या बसस्टँडपासून या प्रॉपर्टीचे अंतर पाच किलोमीटर आहे. Ratnagiriच्या मांडवी बीचपासून या प्रॉपर्टीचे अंतर अकरा किलोमीटर आहे. पुण्यापासून दोनशे बहात्तर तर मुंबईपासून तीनशे किलोमीटर अंतरावर ही प्रॉपर्टी आहे. तसेच या प्रॉपर्टीची मालकांनी सांगितलेली किंमत आहे पंचावन्न लाख रुपये. किंचित तडजोड होऊ शकते, परंतु तडजोड म्हणजे चाळीस पंचेचाळीस लाख रुपये अशा ऑफर देऊ नये. त्यामुळे स्वतःची आणि बंगलोची किंमत करून घेऊ नये. अतिशय सुंदररित्या हा नटवलेला बंगलो आहे. ही प्रॉपर्टी तुम्हाला पाहायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद.